धुळ्यातील प्रतापनगरातील रहिवासी नागरिकाचा प्रताप, लँड जिहाद प्रकरण उघड. अतिक्रमण केलेली पीर बाबाची मजार संदर्भात स्थानिक नागरिकांची भाजपा पदाधिकाऱ्यांकडे तक्रार, तर भाजपा पदाधिकाऱ्यांच्या हस्तक्षेपानंतर मजार हटवली. याबाबत अधिकृत असे की धुळे शहरातील प्रभाग क्रमांक चौदा मध्ये असलेल्या प्रतापनगर या भागात गेल्या पस्तीस वर्षापासून एक कुटुंब अतिक्रमित राहत असून अतिक्रमण केलेल्या जागेत या कुटुंबाने पीर बाबाची अनधिकृत मजार या ठिकाणी उभारली. या संदर्भात प्रतापनगर भागातील रहिवाशांनी याबाबत माजी उपमहापौर कल्याणीताई आंबडकर यांच्याकडे तक्रार केली. या तक्रारीची दखल घेत या ठिकाणी भाजपचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत या ठिकाणी पाहणी करण्यात आली, प्रत्यक्ष भेट देण्यात आली. तर या ठिकाणी अतिक्रमण करून अनधिकृतपणे पीर बाबांची मजार उभारले असल्याचे निदर्शनास आले. त्या संदर्भात या ठिकाणी सर्व तेथील साहित्य काढण्यात आले व सदर पीर बाबा मजार ही नागरिक स्वतः काढणार असल्याचे या ठिकाणी सांगण्यात आले. तर यावेळी या ठिकाणी मनपा अतिक्रमण विभाग, पोलीस प्रशासन देखील उपस्थित होते. तर या प्रकरणात प्रामुख्याने या ठिकाणी अतिक्रमित केलेली जागेवर पीर बाबाची मजार त्या ठिकाणी काढून घेण्यात येणार असले रिपीट काढून घेण्यात यावे असे या ठिकाणी अतिक्रमणधारक रहिवाशाला देण्यात आले, समज देण्यात आली व यापुढे कोणी लँड जिहाद यासारखे प्रकार कर रिपीट करत असतील तर नागरिकांनी थेट भाजपच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा असे आवाहन उपमहापौर रिपीट माजी उपमहापौर कल्याणीताई आंबडकर यांनी केले आहे. तर या प्रसंगी या ठिकाणी माजी उपमहापौर कल्याणीताई आंबडकर यांच्यासह युवा नेते आकाश परदेशी, पंकज धात्रक यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. स्थानिक नागरिक देखील या ठिकाणी उपस्थित होते.
आज अ, प्रभाग क्रमांक चौदा प्रतापनगर प्रतापनगर येथील काही अ, लोकांची तक्रार मला काल आली होती रात्री. तशी दोन दिवसापूर्वीच मी एक चक्कर मारताना मला थोडंसं काही गोष्टी आढळल्या होत्या. आढळल्यानंतर मी थोडी संभ्रमात होती, परंतु मला काल रात्री काही लोकांचे फोन आले आणि तोंडी तक्रार असल्याकारणाने माझ्याकडे काही लेखी वगैरे नाही आहे, परंतु मला तोंडी तक्रारी आल्या. तोंडी तक्रारी आल्यानंतर त्या गोष्टीची दखल घेत मी आज इथे आलेली होती. मी आज अ, इथे सगळं अ, आतमध्ये जाऊन वगैरे सगळं बघितलं. आमच्याकडे काही व्हिडिओज वगैरे मी काढून ठेवलेले आहे आमच्या मुलांनी. तर अ, तिथे सगळं बघितलं तर आज अ, एवढा सुंदर परिसर, आपण स्वच्छ परिसर, सुंदर परिसर, मोठमोठे लोकांनी प्लॉट विकत घेतलेले आहे, या जागेंच्या किमती भरपूर आहे. परंतु या ठिकाणी आज तुम्ही मागे बघत असाल, या ठिकाणी दर्गा इथे एक स्थापन केलेला होता. अ, आमचं विशेष एक म्हणणं होतं की जर तुम्ही आदिवासी समाजाचं ते अ, एक उद्दिष्ट आपल्याला दाखवत होते, परंतु आदिवासी समाज हा आमच्यासाठी प्रेरणादायीच आहे आणि आमची आमचं म्हणणं होतं त्यांना की या ठिकाणी तुम्ही जर कधी एकलव्य महाराजांचा जर पुतळा उभारला असता आणि त्याची सेवा केली असती ते आम्हाला अधिक चांगलं वाटलं असतं आणि इथून पुढेही जर तुमची इच्छा असेल तर आम्ही त्याला मदत करू. परंतु त्यांनी तिथे दर्ग्याचं रूप अ, स्थापन केलेलं होतं, सर्व दर्गा तिथे स्थापन केलेला होता, हिरवे पडदे वगैरे तिथे टाकलेले होते आणि त्याच कारणावरनं आम्ही आज इथे आलेलो होतो. त्याला मुलाला अ, म्हणजेच त्या इथे जो राहतो त्या मुलांना वगैरे बोलवल्यानंतर त्यांनी आमच्यासोबत अरेरावीची भाषा केली. त्यामुळे त्यामुळे मी अ, पोलीस अधिकाऱ्यांना भेटली, आपले गुसर साहेब अ, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे, पुन्हा महानगरपालिकेत आयुक्त मॅडमला फोन केला. आयुक्त मॅडमनी लगेच आपल्याला आपल्या कामाची दखल घेत लगेच अ, प्रसाद साहेबांना पाठवून दिलं आपल्याकडे अतिक्रमण विभागाच्या साहेबांना. त्यांनी सगळं पाहणी केल्यानंतर अ, अ, साहेब अ, त्यांनी सगळं रिकामं करून घेतलेलं आहे, अ, सामान वगैरे सगळं काढलेलं आहे आणि त्यांनी त्यांच्या हाताने स्वतः ती अ, जागेचं नस्तबुनत केलेलं आहे. अ, दोन चार ठिकाणी त्यांनी अ, टिकम वगैरे मारली आणि ते स्वतः आता ते तोडतायत. त्यांनी स्वतः आता सांगितलेलं आहे की आम्ही तोडून देतो. आणि हा प्रकार निव्वळ आणि निव्वळ लँड जिहाद म्हणजे जे आता बघतोय आपण की धुळ्यामध्ये अशा अनेक परिसरांमध्ये हा लँड जिहादचा प्रकार घडतोय. ही जागा ही जागा मालक आता त्याचा पुरेपूर आपल्याला अ, अ, सा- अभ्यास नाही किंवा सांगता येणार नाही, निश्चिती नाही, तर त्याचे जे मालक आहेत ते मालकांचा कुठेही ठाव ठिकाणा नाही आणि सदर लोक जे राहतात ते जवळपास तीस ते चाळीस वर्षापासून इथे वास्तव्यास आहेत, परंतु त्यांना त्या लोकांनी ती जागा राहण्यासाठी दिली होती. त्यांच्याजवळ कुठलेही कागदपत्र नाही, त्यांच्याजवळ कुठलीही लेखी नाही, परंतु लोकांनी एक सहानुभूती म्हणून त्यांना राहण्यात जागा दिली होती, परंतु त्यांनी त्याचा हा असा गैरवापर केला आणि लँड जिहादचा प्रकार हा इथे या परिसरात एवढ्या महागड्या परिसरामध्ये घडतोय हे बघून आज आम्ही आम्हाला हे पाऊल उचलण्यास भाग पाडावे लागले. धन्यवाद.